बाबासाहेबांचे वडील रामजी यांचे निधन कधी झाले? उत्तर, 2 फेब्रुवारी 1913. पदवी आणि पदव्युत्तर अभ्यासासाठी बाबासाहेबांना कोणाकडून शिष्यवृत्ती मिळाली? उत्तर, बडोद्याचे राजे सयाजीराव गायकवाड यांच्याकडून. कोणत्या विद्यापीठातून ते पदव्युत्तर परीक्षा उत्तीर्ण झाले? उत्तर, अमेरिकेमधील कोलंबिया विद्यापीठातून. पदव्युत्तर परीक्षेसाठी त्यांनी कोणते संशोधन लिहिले? उत्तर, प्राचीन भारतीय व्यापार हे संशोधन. बाबासाहेबांनी कोणत्या विद्यापीठातून PhD पूर्ण केली? उत्तर, कोलंबिया विद्यापीठातून. PhDसाठी त्यांचा विषय कोणता होता? उत्तर, विश्लेषणात्मक अध्ययन. बाबासाहेबांनी कोणत्या वर्षी बॅरिस्टर पदवी मिळवली? उत्तर, 1922मध्ये. कोणत्या वकिलांनी आंबेडकरांना वकिलीच्या व्यवसायात सहकार्य केले? उत्तर, बाळकृष्ण गणेश मोडक. डॉ. बाबासाहेब आंबेडकरांनी वकील म्हणून पहिली केस कोणती स्वीकारली? उत्तर, नाशिक जिल्ह्यातील आडगावच्या महार जातीच्या जाधव बंधूंची केस. ब्राह्मणेतर सत्यशोधक चळवळीच्या नेत्यांवर कोणते पुस्तक लिहिल्यामुळे खटला भरला गेला? उत्तर, देशाचे दुश्मन.
हे पुस्तक लिहिण्याच्या वादातून त्यांची न्यायालयातून निर्दोष मुक्तता कोणी केली? उत्तर डॉ. Babasaheb Ambedkar. India and China या पुस्तकाचे लेखक फिलिप स्प्रॅट यांची निर्दोष मुक्तता कोणी केली? उत्तर डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांनी. 1935-36 या कालावधीत आंबेडकरांनी अस्पृश्यतेसंबंधी अनुभवांच्या नोंदी करण्यासाठी लिहिलेली आत्मकथा कोणती? उत्तर वेटिंग फॉर अ व्हिसा. हे आत्मचरित्रपर पुस्तक कोणत्या विद्यापीठात पाठ्यपुस्तक म्हणून वापरले गेले? उत्तर कोलंबिया विद्यापीठात. आंबेडकरांनी इसवी सन 1920 साली मुंबईत कोणत्या नावाचे पाक्षिक सुरू केले? उत्तर मूकनायक.